ज्यांना जायचं होतं ते सगळे आता गेले आहेत. आता जे शिल्लक आहे ते हयात असेपर्यंत काँग्रेससाठी लढतील, असा निर्धार काँग्रेसचे विधानपरिषदेतील गटनेते सतेजपाटील यांनी व्यक्त केला. कडेगाव तालुक्यातील वांगीमध्ये डॉ. पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वर्षपूर्तीनिमित्त समारंभात सतेजपाटील यांनी बोलताना सांगलीतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 100% सत्ता आणण्याचे आवाहन केले आहे. सतेजपाटील पुढे म्हणाले की, विश्वजीत कदम यांना राज्याच्या नकाशावर आणायचे असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर 100% सत्ता आणा. आतापासून कामाला लागा. सत्ता असो की नसो, पलूस कडेगावमध्ये कदम ब्रँड लोकांच्या उपयोगी पडत आहे. सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता आली पाहिजे. सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता आहे असे ताठ मानेनं सांगितलं पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. पाटील यांनी सांगितलं की, दुष्काळी दौऱ्यात असताना जयकुमार गोरे यांनी पृथ्वीराज चव्हाण, पतंगराव कदम यांच्याकडे चारा छावणीची मागणी केली. 4 तासात पतंगराव कदम यांनी चारा छावणीचा GR काढण्यासाठी सांगितले होते. आजचा नेता दुपारी कुठे आणि संध्याकाळी कुठे आहे हे माहीत नाही. ही आजची राजकीय परिस्थिती आहे. पतंगराव कदम यांच्यानंतर पलूस कडेगावमध्ये काय असा प्रश्न होता. आता विश्वजीत कदम तुमच्यासोबत आहेत. दोन वेळा निवडून दिलेच आहेत. त्यांच्या भूमिकेमुळं विशाल पाटील देखील दिल्लीला गेलेत. जागा वाटपावरून आमची चर्चा सुरू होती. महाविकास आघाडी होती, पण विश्वजीत कदम यांना म्हणालो, तुम्ही व्हा पुढं, आम्ही आहोत सोबत. निवडून आल्यावर सगळे विसरतात, असंही सांगली लोकसभा निवडणुकीत झालेल्या बंडखोरीवर सतेजपाटील यांनी भाष्य केलं. दरम्यान खासदार विशाल पाटील म्हणाले की, पतंगराव कदम हे आयुष्यभर काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. आमच्या भावकीला लोकतीर्थवर आणून बसवलं असतं तर ते पक्ष सोडून गेले नसते, असं सांगत विशाल पाटील यांनी जयश्री पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले की, राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा काढला, ते लोकांना पटलं. राहुल गांधी यांनी यापूर्वीच जीएसटी दोनच स्लॅब असावेत असं सांगितलं होतं. आता भाजप सरकारनं जीएसटीचे दोन स्लॅब केले. देशाला काँग्रेसच्या विचारानंच चालावं लागेल, असं ते म्हणाले.